जय हिंद मित्रांनो, मी व्ही के गायकवाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या न्यू भरती यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी अजून एक खास अपडेट घेऊन आलो. या ठिकाणी पहा, M S R T C bharti दोन हजार चोवीस महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ या ठिकाणी भरती निघालेली मित्रांनो. आणि भरती कुठं निघालेली आहे ही पूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला सुरुवातीपासून आणि शेवटपर्यंत पहा मित्रांनो, व्हिडिओला मध्ये मिस करू नका, मिस केलं तुम्हाला काही समजणार नाही. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर प्लीज यार माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर या ठिकाणी पहा, M S R T C bharti दोन हजार पंचवीस. तर या भरतीमध्ये तुम्हाला शैक्षणिक पात्रता किती लागणार आहे आणि फॉर्म भरण्यासाठी या भरतीमध्ये तुम्हाला वयोमर्यादा किती लागणार आहे, एस सीसाठी किती लागणार आहे, ओ बी सीसाठी किती लागणार आहे, ओपनवाल्यांसाठी किती लागणार आहे मित्रांनो. आणि कागदपत्र, या भरतीसाठी तुम्हाला कागदपत्र कोणकोणते लागणार आहे ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांग सांगण्यात येणार आहे. आणि अर्ज पद्धत पहा, तर तुम्हाला हा फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे किंवा ऑफलाईन पद्धतीने भरायचा आहे आणि अर्ज कुठे भरायचा आहे ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि ही भरतीसाठी तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर अर्ज शुल्क किती लागणार तुम्हाला, एस सीसाठी किती लागणार आहे, ओ बी सीसाठी किती लागणार आहे ही पूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि M S R T C bharti ही भरती कोणत्या ठिकाणी निघ निघालेली आहे आणि तुम्हाला नोकरी कुठे भेटणार आहे पूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि पी डी एफ जे आहे तुम्हाला पूर्ण माहिती वाच वाचायची असेल, पूर्ण माहिती नोटिफिकेशन तुम्हाला वाचायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक दिली आहे मित्रांनो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही संपूर्ण पी डी एफ वाचून मग असा फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पहा, व्हिडिओमध्ये मिस करू नका मित्रांनो. तर जाऊया आपल्या मोबाईल स्क्रीनवर. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, साईडला आपली मोबाईल स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन केलेली आहे. तर या ठिकाणी पहा, एस टी महामंडळ जळगाव भरती, या ठिकाणी जळगावमध्ये भरती निघाली मित्रांनो. एस टी महामंडळाची जागा पहा दोनशे त्रेसष्ट आहे. तर जागा किती आहे, दोनशे त्रेसष्ट जागा आहे. आणि संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अर्ज कसा भरायचा आहे, ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे, अर्ज कुठे भरायचा आहे आणि कशा पद्धतीने अर्ज भरायचा आहे हे पूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर या ठिकाणी पहा, एस टी महामंडळ जळगावमध्ये दोनशे त्रेसष्ट रिक्त पदे आहेत मित्रांनो. तर एस टी महामंडळ जळगाव भरती दोन हजार पंचवीस ही जाहिरात प्रकाशित झालेली आहे आणि यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख पहा तीन मार्चपर्यंत आहे. तर तीन मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही अर्ज भरू शकता. तर त्यामुळे हे सध्या अजिबात सोडू नका, कारण यामध्ये तुम्हाला चांगला पगार देखील मिळणार आहे. तर तुम्हाला पुढे या भरतीची जाहिरात, सर्व रिक्त पदांची माहिती, वयोमर्यादा, शैक्षणिक पात्रता, इतर सर्व माहिती पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सर्व माहिती काळजीपूर्वक वाचा, मगच अर्ज करायचा आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पहा थोडक्यात माहिती. या ठिकाणी पहा M S R T C Jalgaon भरती दोन हजार पंचवीस. तर भरतीचे नाव पहा एस टी महामंडळ जळगाव भरती दोन हजार पंचवीस. तर पदाचे नाव पहा विविध पद भरण्यात येणार आहे. शैक्षणिक पात्रता पहा, तर सविस्तर माहिती वाचायची आहे. अर्ज करण्याची पद्धत पहा, तर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज प्रक्रिया होण्याची तारीख पहा, तर जाहिरात प्रकाशित झाल्यापासून तर तीन मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, पदाचे नाव दिले आहे आणि पदाची संख्या या ठिकाणी दिली आहे. तर मेकॅनिक मोटर व्हायकल तर पंचावन्न जागा आहे. Automobile mechanical engineer on or diploma तर दोन जागा आहे. इलेक्ट्रॉनिकच्या दहा दहा जागा आहे. शीट मेटल वर्करच्या साठ जागा आहे. मेकॅनिक ऑटो इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिकच्या तीस जागा आहे. डिझेल मेकॅनिकलच्या सत्तर जागा आहे. एअर कंडिशनर मेकॅनिकच्या दहा जागा आहे. पेंटरच्या सहा जागा आहे आणि वेल्डरच्या पहा या ठिकाणी सहा जागा आहे. वेल्डरच्या वीस जागा आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे जागा आहे आणि या जागेसाठी पहा एज्युकेशन क्वालिफिकेशन खालीलप्रमाणे सांगितलं आहे. तर शैक्षणिक पात्रता ही पदानुसार वेगवेगळं आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पहा पहिले पद एक ते आठ पदासाठी उमेदवार मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून संबंधित ट्रेडमध्ये I T I उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. आणि पद क्रमांक नऊ साठी पहा उमेदवार मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून ऑटोमोबाईल मेकॅनिकलमध्ये डिप्लोमा किंवा डिग्री उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. आणि उमेदवार हा मागील तीन वर्षामध्ये संबंधित शैक्षणिक पात्रता उत्तीर्ण झाल झालेला असणे आवश्यक आहे. तर वयोमर्यादा पहा, तर वयोमर्यादा यामध्ये सोळा ते तेहतीस वर्षापर्यंत पाहिजे मित्रांनो. तर M S R T C यामध्ये तुम्हाला सॅलरी किती किती भेटणार आहे? तर वेतन तपशील पहा, नियुक्ती उमेदवारांना पदानुसार मिळणार आहे. प्रत्येक पदानुसार तुम्हाला तुमचं वेतन मिळणार आहे मित्रांनो. एस टी महामंडळ जळगाव भरती दोन हजार पंचवीस अप्लाय ऑनलाईन. तर अर्ज करण्याची पद्धत पहा, उमेदवार हा ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. उमेदवारांनी ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे मित्रांनो. आणि अर्ज शुल्क पहा, अर्ज सुरू होण्याची तारीख पहा, तर जाहिरात प्रकाशित झाल्यापासून अर्ज करण्यास सुरुवात झालेली मित्रांनो. आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख पहा, तर तीन मार्च आहे. तर तीन मार्चपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. आणि how to apply, तर अप्लाय कसं करायचं या ठिकाणी पहा. अर्ज तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे, तुम्हाला अर्ज हा पुढील पत्त्यावर करायचा आहे मित्रांनो. तर अर्ज करण्याचा पत्ता पहा या ठिकाणी दिलेला आहे. तर विभागीय कार्यालय, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, जळगाव, जळगाव जळगाव विभाग या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा आहे मित्रांनो. तर एस टी महामंडळ भरती जळगाव दोन हजार पंचवीस नोटिफिकेशन पी डी एफ. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला पी डी एफ जाहिरात वाचायची असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पी डी एफ जाहिरातची लिंक दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पी डी एफ जाहिरात वाचू शकता मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, पदाचे नाव दिलं आहे मित्रांनो, अर्जाची लिंक दिली आहे मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही पदाचे नाव मोटर मेकॅनिकल मोटर व्हायकल, तर या ठिकाणी क्लिक here, तर तुम्ही या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा मित्रांनो, या ठिकाणी पदाचे नाव दिले आहे आणि अर्जाची लिंक दिली आहे मित्रांनो. तर या लिंकवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तर या जे प्रत्येक पद दिलं आहे त्या पदानुसार तुम्हाला त्या ठिकाणी नोटिफिकेशन दिसेल मित्रांनो, अर्जाचा नमुना दिसेल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती भरू शकता मित्रांनो. तुम्ही प्रत्येक पदा पदाच्या समोर क्लिक here दिलेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी जाऊन तुम्ही या क्लिक करू क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला हा फॉर्म ओपन होईल आणि त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. तर या ठिकाणी पहा, एस टी महामंडळ जळगाव भरती, तर तुम्हाला माहिती तुमच्या मित्रांना लगेच शेअर करा आणि या भरतीचा फायदा नक्की घ्या मित्रांनो. आणि जर तुम्हाला महाराष्ट्र व देशातील अशाच महत्त्वाचे अपडेट हवे असतील मित्रांनो, तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना कमेंट करा आणि शेअर करा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला जेणेकरून त्या लोकां ते लोक हे फॉर्म भरू शकतील मित्रांनो. तर भेटूया अशाच पुढे नवीन भरतीच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत शालोम, शांती, सलाम, बाय बाय.